कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यातून एक थरारक बातमी समोर आली आहे. 25 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास कुंभारखणी खुर्द गावातील ऋषिकेश भालेकर यांच्या घराच्या मागील बाथरूममध्ये एक बिबट्या अडकल्याचे निदर्शनास आले. एका कुत्र्याचा पाठलाग करत असताना हा बिबट्या बाथरूममध्ये शिरला आणि तिथेच अडकून पडला. या घटनेची माहिती पोलीस पाटलांनी तात्काळ वन विभागाला दिली. वन विभागाच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि मोठ्या प्रयत्नांनंतर बाथरूममध्ये अडकलेल्या बिबट्यासह कुत्र्याचीही सुरक्षितपणे सुटका केली. त्यानंतर पशुधन विकास अधिकाऱ्यांनी या बिबट्याची वैद्यकीय तपासणी केली. हा नर बिबट्या असून त्याचे वय अंदाजे 8 ते 9 वर्ष आहे. तपासणीत बिबट्या पूर्णपणे निरोगी आणि सुदृढ असल्याचे स्पष्ट झाले. वैद्यकीय तपासणीनंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या बिबट्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सुरक्षितपणे सोडून दिले. यावेळी परिक्षेत्र वन अधिकारी प्रकाश सुतार, वन अधिकारी न्हानू गावडे यांच्यासह वनरक्षक आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. वन विभागीय अधिकारी गिरिजा देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कार्यवाही यशस्वीपणे पार पडली. अशा प्रकारची घटना घडल्यास किंवा वन्य प्राणी अडचणीत सापडल्यास वन विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1926 यावरती संपर्क साधण्याचे आवाहन वन विभागाने केले आहे.
जेवायला पाठी तू तुमचं काम करू दे.